पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
या kolhapur महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो. हे बघा, गेले 3 दिवस झालं ई वॉर्डात पाणी आलेलं नाही. जवाहरनगर असेल, शास्त्रीनगर असेल, राजर्षी शाहू वसाहत असेल, YP Pawar नगर असेल, या पूर्ण उपनगरात गेले 3 ते 4 दिवस पाणी आलेलं नाही. जल अभियंताला वारंवार सांगून, वारंवार तिथल्या अधिकाऱ्यांना सांगून गेले 3 दिवस पाणी नाही आहे. हे महाराष्ट्राचा सर्वात मोठा सण आपलं गणेश चतुर्थी आलेली आहे. ह्या अधिकाऱ्यांना एवढं कळालं पाहिजे की नागरिकांना आपण व्यवस्थितपणे सुविधा दिली पाहिजे. इतर दिवशी ठीक आहे की बाबा लोकं ॲडजस्ट करतात, पण आज सणवार आहेत, लोकं सुट्ट्या घेऊन आपल्या घरी परतलेले आहेत. एक गणरायाचं आगमनसाठी मोठ्या प्रमाणात kolhapurात भव्य दिव्य असं लोकं आतुरतेनं वाट बघत आहेत आणि अशा परिस्थितीत पाण्याचा तुटवडा या kolhapur नगरीत होत आहे. या महानगरपालिकेला कधीही गणपती माफ करणार नाही, कारण चुकीच्या पद्धतीनं यांचं काम चालू आहे. आणि तुम्हाला सांगतो, जर का तुम्ही या जाऊन जल विभागात बघितला तर ह्या अधिकाऱ्यांनी टेलिफोन पूर्णपणे साईडला काढून ठेवलेला आहे. लोकांचं काही संपर्क करत नाहीत, लोकांचे फोन उचलत नाहीत. त्यामुळे ह्यांना समजवण्यासाठी आज आम्ही हे छोटंसं आंदोलन घेतलेलं आहे. आणि ह्या अधिकारी जी 5 वर्ष मस्तावलेले आहेत, नगरसेवक कोणी नाही आहे, कोणती इलेक्शन झालेलं नाही, अधिकारी बेफाम पद्धतीनं वागत आहेत, कुणाला कुणाचं ताळमेळ नाही आहे. आयुक्त मॅडमनी याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे, उपायुक्तांनी लक्ष दिलं पाहिजे, कोणी लक्ष देत नाही आहेत, लोकप्रतिनिधी कोण नाही आहे. त्याच्यामुळे ह्या अधिकाऱ्यांचा जो माज आहे तो वाढलेला आहे. मी ह्या गणेश चतुर्थी निमित्त एवढंच सांगतो की अजून आमच्यासारखी नेतृत्व करणारी लोकं kolhapurात आहेत, ह्यांना जर ह्यांनी चांगल्या पद्धतीनं ह्या कामाला मार्गी लावलं नाही तर यांना आम्ही kolhapur पायतान देऊन चांगलं चाप देईन असं मी या ठिकाणी सांगतो.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.